माझ्या घरातले निम्म्याच्या वर फॅमिली मेंबर्स हे पोलीसमध्ये होते, त्यामुळे आपो आपोआपच सगळ्यांना वाटायचं की हा किमान पोलीस अधिकारी होईल, हा हुशार आहे. त्यांच्या हाताखाली रिक्रूट झाले, त्यामुळे त्यांची इमेज होती कडक शिस्तीची, ती मला कुठं त्याला धक्का द्यायचा नव्हता. दुसऱ्या दिवशी काही सकाळी काही कळायच्या आत नाशिक सेंट्रल जेलमध्ये माझी पोलीस वाहनामध्ये त्या महिलांसोबत रवानगी केली गेली. माझ्या आयुष्याचा उद्देश सापडला, का जगायचं आहे हे मला खूप लवकर समजलं. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उडान होती है. नमस्कार, मी संदीप कुसळकर, संस्थापक yuvaan सामाजिक संस्था Ahmednagar. मित्रांनो, आपल्या सगळ्यांची अनेक स्वप्न असतात, कुणाचं गाडी, बंगला, नोकरी, छोकरी, परंतु माझी स्वप्न थोडीशी वेगळी आहेत. माझी स्वप्न आहेत आपल्या भारतातला एकही अनाथ मुलगा उच्च शिक्षणापासून वंचित राहू नये, त्याला कौशल्य विकासापासून वंचित राहू नये आणि त्याने चांगला रोजगार मिळावा, हे माझं स्वप्न आहे. मी लाईन बॉईज, लाईन बॉईज म्हणजे पोलिसाचा मुलगा. बऱ्याचदा पोलिसाचा मुलगा म्हटल्यानंतर आपल्याला असं वाटतं की तो गैरफायदा घेत असेल आपल्या वडिलांच्या इमेजचा, परंतु मी त्यातला मुलगा नव्हतो. मी क जेव्हा माझे वडील, माझ्या वडिलांची निम्मी सर्व्हिस पोलीस ट्रेनर म्हणून झाली. त्यांनी जे मुलं रिक्रूट होतात, नवीन भरती होतात, त्यांना ट्रेनिंग द्यायचं वडील काम करायचे आणि नंतर ट्रॅफिकमध्ये त्यांची बदली झाली. वडील ज्या तालुक्याला जायचे त्या तालुक्याला आमची शाळा ठरलेली असायची, तर माझ्या अनेक शाळा झाल्या. आणि एकदा वडील ट्रॅफिकला असताना आमची इथं कापड बाजार म्हणून एक नगरला एरिया आहे, त्या कापड बाजारामध्ये मी नो पार्किंगमध्ये चुकून गाडी घातली आणि मला योगायोगाने ट्रॅफिक पोलिसांनीच पकडलं. वडील ट्रॅफिक पोलीस होते हे मी कुठेही सांगितलं नाही. दोनशे रुपये चलन भरलं आणि तिथून गाडी काढली आणि घरी येऊन वडिलांना सांगितलं की असं असं झालं होतं आणि मी दोनशे रुपये चलन केलं. तर सगळे ट्रॅफिकमधले माणसं वडिलांना म्हणायला लागली, अहो त्यांनी ओळख तरी सांगायची तुमची. पण माझा तो पिंड नव्हता आणि वडिलांची इमेज कुठं डाऊन नाही झाली पाहिजे. त्यांनी एक पोलीस ट्रेनर म्हणून, त्यांना मास्तर म्हणतात सगळे, नगर जिल्ह्यातले निम्म्याच्यावर पोलीस त्यांच्या हाताखाली रिक्रूट झाले, त्यामुळे त्यांची इमेज होती कडक शिस्तीची, ती मला कुठं त्याला धक्का द्यायचा नव्हता. तर अशी एक छोटीशी क पोलिसाच्या घरामध्ये माझं जर्नी सुरू झाली. बऱ्याचदा एका शाळेपुरतं आपलं फ्रेंड सर्कल असतं, परंतु चार शाळांमध्ये माझे मित्र होते आणि जेव्हा मी सामाजिक कार्यामध्ये पूर्ण वेळ उतरण्याचा निर्णय घेतला तेव्हा मला हीच माझे वर्गमित्र सर्वप्रथम माझ्या मदतीला धावून आले आणि त्यांनी मदतीचा हात दिला. त्यामुळं आज मी काहीतरी एक चांगलं काम उभं करू शकलो आहे. माझ्या मनासारखं मला काहीतरी करता आलं पाहिजे, वेळ मिळाला पाहिजे, तर असं मला फील्ड माझं पाहिजे होतं. आणि मग जेव्हा इंजिनिअरिंग पण सोडलं, सायन्स पण सोडलं आणि नंतर marathi लिटरेचर, marathi विषय हा माझा लहानपणापासून आवडीचा विषय होता. उमाप मॅडम आम्हाला शाळेत तो खूप सुंदर शिकवायच्या, त्यामुळं बऱ्याचदा आपले शाळेतले शिक्षक जे आवडतात आपल्याला ते त्यांचा विषय पण आपल्याला आवडतो. तसं मला marathi विषय लहानपणापासून आवडायचा, म्हणून मी marathi विषयामध्ये पदवी घ्यायचं ठरवलं. आणि त्याचं कारण एकच होतं ना, अशा कॉलेजला ॲडमिशन घेतलं की जिथं रेग्युलर कॉलेज करण्याची गरज नाही बसत. कॉलेज कॅन्टीनमध्ये माझ्या मित्रांसोबत माझा खूप वेळ जायला लागला आणि मित्रांना म्हणायचो, अरे हे काही बरोबर लाईफ नाही, आपण काहीतरी मिनिंगफुल आपल्या लाईफमध्ये केलं पाहिजे, तर काय करायचं? याचं उत्तर कोणाकडं नव्हतं. माझ्या मनात आलं की आपण अनाथ मुलांशी नातं जोडूया. माझ्या पाच सहा मित्रांना मी घेतलं आणि आपण ठरवलं की दर संडेला आपण एक अनाथाश्रममध्ये जायचं आणि त्या मुलांशी मैत्री करायची. तर आमच्या नगर शहराजवळ एक सामाजिक संस्था आहे. जेव्हा मी तिथे गेलो तर तिथली सगळी लहान लहान मुलं मला चिपकली, म्हणजे चिपकलीच म्हणूया आपण त्यांना. ती सगळ्यांनी सगळ्यांनी मला मिठी मारली खूप, माझ्या मित्रांनाही मिठी मारली. तो क्षण खूप हृदयद्रावक होता. आणि जेव्हा मला काही वेळाने कळालं की ही सगळी मुलं एच I V बाधित आहेत, तर ते एच I V काय हे तोपर्यंत माहीतच नव्हतं. स्पर्शाने फक्त प्रेम पसरतं, एच I V नाही असं कुठंतरी मी ऐकलं होतं. त्यामुळे तो एक कॉन्फिडन्स होता की ह्या मुलांनी आपल्याला स्पर्श केला तरी स्पर्शाने फक्त प्रेमच पसरतं. तर मी त्या मुलांशी मैत्री केली. तेव्हा लक्षात आलं की आपल्या सर्कलपेक्षाही पलीकडे जग आहे आणि त्या जगातही अनेक प्रॉब्लेम्स आहेत आणि त्या प्रॉब्लेम्सला आपण कुठंतरी ॲड्रेस केलं पाहिजे. ही प्रेरणा मला त्या कॉलेज कट्ट्यावरून मिळाली आणि माझा प्रवास सुरू झाला. सुरुवातीला जेव्हा मी सामाजिक कामात जास्त वेळ द्यायला लागलो तेव्हा घरच्यांचा विरोध होता, कारण की मध्यमवर्गीय जे घ कुटुंब असतात त्याच्यामध्ये बऱ्याचदा नोकरी, व्यवसाय, बऱ्याचदा नोकरी हाच एक प सगळ्यांचा असतो. आणि माझ्या घरातले निम्म्याच्या वर फॅमिली मेंबर्स हे पोलीसमध्ये होते, त्यामुळे आप आपोआपच सगळ्यांना वाटायचं की हा किमान पोलीस अधिकारी होईल, हा हुशार आहे, पोलीस नाही तर पोलीस अधिकारी हा नक्की होईल. माझंही एक स्वप्न होतं पोलीस अधिकारी बनण्याचं, पण एका एक इन्सिडन्स घडला आणि ते स्वप्न मला बदलावं लागलं. त्याचं असं झालं की जेव्हा मी सामाजिक संस्थेमध्ये जास्त वेळ द्यायला लागलो, एकदा पावसाळ्याचे दिवस होते आणि त्या सामाजिक संस्थेमध्ये मालेगावमधून पीडित महिलांचा एक फोन आला की आम्हाला मदत पाहिजे. तर काय मदत पाहिजे? तर तिथे त्यांची चाळीस वर्षांपासूनची एक देहविक्री करणाऱ्या महिलांची वस्ती मालेगावला होती आणि त्या वस्तीवरती भर पावसाळ्यामध्ये बुलडोझर फिरवला गेलेला होता महानगरपालिकेच्या मार्फत, तिथल्या स्थानिक पोलिसांना हाताशी धरून. तर कायद्याप्रमाणे ॲक्च्युली भर पावसाळ्यात विदाऊट एनी नोटीस अतिक्रमण जरी असलं कुणाचंही त्यांना असं अमानवीय पद्धतीने उठवता येत नाही, भले त्या वेश्या जरी असल्या तरी. परंतु त्या मालेगावमध्ये तशी घटना घडली दोन हजार आठ साली आणि आम्हाला सगळ्यांना तो कॉल मीच विसे रिसीव्ह केला होता. तर मी माझ्या कलिग्सशी शेअर केला, तिथल्या सामाजिक संस्थेमधल्या फुल टाईम वर्कर्सशी शेअर केला आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपण एक तातडीची मदत म्हणून तिथं गेलं पाहिजे. आणि आम्ही सगळ्यांनी मग किराणा घेतला, ताडपत्री घेतली, जे काही आपण तिथं तातडीने मदत करू शकू ती साहित्य घेऊन आम्ही त्याच रात्री मालेगावला गेलो. मला आजही आठवतं आहे, एक ताडपत्री आम्ही बांधली आणि त्या ताडपत्रीच्या खाली खिचडी शिजवली आम्ही आणि ती खिचडी तिथल्या सगळ्या वेश्यावस्तीमधल्या महिलांना खाऊ घातली. त्या महिलांना ते खूप अपील झालं की आत्तापर्यंत वेश्यावस्तीमध्ये जी लोकं यायची ती वेगळ्या कारणासाठी यायची आणि आम्ही ज्या कारणासाठी गेलो ते कारण खूपच वेगळं होतं. आणि मग मी त्या महिलांना कायदेशीर मदत कशी मिळवून देता येईल असं आमच्या वकिलांशी मी बोललो, सामाजिक कार्यकर्त्यांशी मी अनेकदा बोललो आणि त्यांनी सांगितलं की संदीप, त्यांनी तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला जी काही घटना घडलेली आहे त्याची तक्रार ॲटलिस्ट दिली पाहिजे, जेणेकरून त्यांना त्याच्याविरुद्ध आवाज उठवता येईल. परंतु मागचे चाळीस वर्ष तिथं एक छावणी पोलीस ठाणे म्हणून आहे, मागच्या चाळीस वर्षामध्ये एकाही महिलेची त्या वेश्यावस्तीमधल्या महिलेची तिथं कधीही कंप्लेंट घेतली गेलेली नव्हती. कारण की त्यांची त्यांच्याबद्दलची इमेज समाजामधली वेगळी होती आणि त्यांचा त्यांचा हाफ मर्डर जरी झाला तरी आत्तापर्यंत तिथं मागच्या चाळीस वर्षांमध्ये कंप्लेंट घेतली गेलेली नव्हती. जेव्हा मी त्या महिलांना गाईड केलं की तुम्ही सगळ्याजणी जा, मी तिथं प्रत्यक्ष त्यांच्यासोबत गेलो नाही मुद्दामून, त्यांना गाईड केलं की तुम्ही पोलीस स्टेशनला जा आणि जे काही घडलेलं आहे ते कागदावर त्यांना एक प्रॉपरली लिहून देण्यासाठी मी मदत केली आणि त्यांना तो कागद घेऊन जायला लावला. जेव्हा ती महिला तिथं पोलीस स्टेशनला गेल्या, त्यांना तिथल्या जे पोलीस निरीक्षक असतात त्यांनी रा त्या रात्री संध्या साधारण आठ वाजता त्या पोलीस स्टेशनला गेल्या होत्या, रात्री बारापर्यंत त्यांना थांबवून ठेवलं एका प्रश्नासाठी, हा अर्ज तुम्हाला कोणी लिहून दिला? कारण की त्यांना माहीत होतं की ह्या महिला शब्दात हे सगळं मांडू शकणार नाही आणि तोंडी तर काय आपल्याला तक्रार घेता येत नाही, तर लेखी हा अर्ज तुम्हाला कोणी लिहून दिला आहे. मग त्या महिलांनी एक बारा वाजेपर्यंत त्या साहेबांना काही सांगितलं नाही. मला बाहेर आल्या त्या महिला, म्हणल्या साहेब आमची कंप्लेंटच घेऊन नाही राहिले, तुम्ही आम्हाला कशाला पोलीस स्टेशनला पाठवले, मागचे चाळीस वर्ष आमची इथं हाफ मर्डर जरी झाला तरी पोलीस आम्हाला काही दारातसुद्धा उभं करत नाही आणि तुम्ही आम्हाला कंप्लेंट द्यायला सांगताय. मी म्हटलं ताई घाबरू नका, तुम्ही कंप्लेंट दिली तरच आपल्याला आवाज उठवता येईल अन्यायाविरुद्ध आणि काहीतरी तुम्हाला तुमची घरं परत मिळतील. परंतु रात्रीचे दोन वाजले आणि माझा संयम ॲक्च्युली पूर्णपणे गेला आणि मी स्वतःहून पोलीस स्टेशनला गेलो. म्हटलं साहेब हा अर्ज लिहायला मीच मदत केलेली आहे. त्यांनी विचारलं तुम्ही काय करता? मी माझं नाव सांगितलं, अशी अशी सामाजिक संस्था आहे, त्यामार्फत आम्ही ह्या महिलांना मानवतेच्या दृष्टिकोनातून मदत करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे आणि आम्ही असं असं त्यांना जेवण वगैरे दिलेलं आहे आणि जी काही घटना घडली भर पावसाळ्यामध्ये अतिक्रमण काढण्याची तर ती पूर्ण अमानवीय आहे, बेकायदेशीर आहे, हे त्या महिलांना फक्त तक्रार द्यायची आणि आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही तक्रार नोंदवून घ्या. त्यांनी मला थांबवून ठेवलं. ॲक्च्युली मधल्या काळामध्ये काय करायचं, ह्या महिलांना कुठं अडकवता येईल, त्यांना कसं परत पाठवता येईल, असं सगळं त्यांचं मागं विचारचक्र चाललं होतं. कारण एका जी वस्ती उठवली तिथं एक मोठं शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधायचं एका बिल्डरचा प्लॅन होता आणि त्यासाठी त्यांनी हे सगळ्या सिस्टीमला हाताशी धरून ते कृत्य केलं होतं. तर त्या पी आयने त्यांना गाईड केलं की तुम्ही Cross Complaint द्या ह्या सगळ्या महिलांविरुद्ध की तुमच्या तुम तुम्हाला पण मारहाण झाली आहे, तुमची चैन वगैरे काहीतरी चोरलेली वगैरे आहे, असं एक तुम्ही Cross Complaint द्या, जेणेकरून उद्या ह्या महिला या कोर्टात केस स्टँड होती तर बऱ्याचदा Cross Complaint ही खोटी असते, ती आपण केस मागं घ्यावी म्हणून ती Cross Complaint दाखल केलेली असते आणि ती Cross Complaint त्यांनी दाखल करून घेतली आणि रात्री दोन वाजता महिलांसह मला तिथल्या छावणी पोलीस स्टेशनच्या पोलीस कोठडीमध्ये आम्हाला ठेवलं. दुसऱ्या दिवशी काही सकाळी काही कळायच्या आत नाशिक सेंट्रल जेलमध्ये माझी पोलीस वाहनामध्ये त्या महिलांसोबत रवानगी केली गेली. माझे दोन मित्रही माझ्यासोबत होते, मिरेन आणि भाऊ. तर आम्ही सगळेजणं नाशिक सेंट्रल जेलला फक्त ना फक्त त्या महिलांना आम्ही मदत केली मानवी दृष्टिकोनातून. हा आमचा गुन्हा होता म्हणून आम्ही नाशिक सेंट्रल जेलला गेलो. पण पोलिसांनी अशी काही कलमं लावलेली होती, मला माहीत होतं की आपण काही गुन्हा केलेला नाही कुठला, आपण शिवीगाळ केलेली नाही, आपण मारहाण केलेली नाही आहे, आपण फक्त मदत केलेली आहे, त्यामुळं आपण निर्दोष शंभर टक्के सुटू. परंतु सत्यमेव जयते आपण म्हणतो, पण त्यासाठी दहा वर्ष लागली. दहा वर्षांनी कोर्टाने यामध्ये कुठलाही पुरावा नाही, कुठलीही रिकव्हरी नाही, तपासात काहीही निष्पन्न झालं नाही, म्हणून आमची निर्दोष मुक्तता केली. परंतु त्यासाठी दहा वर्ष जाऊन द्यावी लागली. हा एक महत्त्वाचा इन्सिडन्स होता की ज्या ज्यामुळं मी पूर्ण वेळ सामाजिक कार्यामध्ये उतरलो आणि मला कुठली भीती नाही राहिली, कारण की होऊन होऊन काय होऊ शकतं, आपल्याला अटक करू शकतात, जेलमध्ये टाकू शकतात, हे मला मी त्या त्यातून गेल्या असल्यामुळं मला ते कळून चुकलं. आणि जेव्हा मी अनाथाश्रमांसोबत डीपली काम करायला लागलो तेव्हा काही समस्या मला लक्षात आल्या की बहुतांश अनाथ आश्रमामध्ये वयवर्ष अठरापर्यंतच अनाथ मुलांना ठेवलं जातं. मग ती भारतातली कुठलीही असेल, maharashtraतली असतील, भारतातली असतील, असं एक ॲज पर गव्हर्नमेंट रूल अठरानंतर त्यांना रिलीज केलं जातं अनाथवर अनाथाश्रममधल्या मुलांना. आणि मी जवळून पाहिलं, पंच्याण्णव टक्के अनाथ मुलं ही त्यांचं उच्च शिक्षण कंप्लीट करत नाही. जेव्हा अनाथाश्रमातून ती बाहेर पडतात, मुलं नॉर्मली लॉजमध्ये काम करतात, कारण की तिथं राहण्या खाण्याची दोन्हीची सोय असते. मुलींचं लवकर लग्न केलं जातं किंवा मुली ज्या वातावरणातून त्या संस्थेमध्ये, सामाजिक संस्थेमध्ये म्हणा किंवा अनाथाश्रममध्ये म्हणा, तिथं आलेल्या असतात, त्या वातावरणामध्ये पुन्हा ती मुलं निघून जातात. तर हे कुठेतरी बदललं पाहिजे. म्हणजे पंच्याण्णव टक्के ऑर्फनेजमधली मुलं जर पायावर उभी राहत नसतील, त्यांचं हायर एज्युकेशन कंटिन्यू करत नसतील, तर हा मोठा आपल्या सिस्टीममध्ये गॅप आहे. हे मी जवळून पाहिलं आणि नंतर ठरवलं की आपण ह्या कॉजसाठी म्हणजे ग्रँट बेस काम करण्यापेक्षा नीड बेस आपण काम करायला हवं, म्हणून मी ह्या कॉजला हात घातला. मी मधल्या काळामध्ये मी तरुणांची मोठी टीम तयार केली होती. मी शिबिरं घ्यायचो, बाबा आमटेंच्या प्रेरणेने श्रमसंस्कार शिबिरं मी नगरला घ्यायचो. त्यात पूर्ण राज्यभरातून तरुण मुलं यायची. जवळपास दोन हजार तरुण मुलांचं मी नेटवर्क सामाजिक कार्यासाठी तयार केलं आणि त्यातून काही निवडक मावळे मला भेटले की जे माझ्यासाठी सर्वस्व द्यायला तयार होते माझ्या कामासाठी.
भले ते कुठल्याही फॅकल्टीचे असो, इंजिनियर असो, डॉक्टर्स असो, बिझनेसमध्ये असो, परंतु त्या सगळ्यांनी मला एक शब्द दिला, संदीप तुझ्या कार्याला आमचा पूर्ण सपोर्ट असेल. आणि ह्या सगळ्यांना घेऊन मी yuvaan ही स्वतंत्र संस्था दोन हजार चौदा साली सुरू केली. yuvaan आपण नगर शहरातील जे काही अनाथाश्रम आहेत तिथून जी मुलं वय वर्ष अठरा नंतर बाहेर पडतात त्यांना हॉस्टेल प्रोव्हाइड करतो मोफत. कारण की जेव्हा अनाथाश्रमातून बाहेर पडतात त्यावेळेस राहायचं काय आणि खायचं काय, म्हणजे छत आणि पोटाचं हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर असतो. तर आपण नगरमध्ये मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह चालवतो. आपली लायब्ररी आहे, जवळपास दोन लाख रुपयाची मी स्पर्धा परीक्षेची पुस्तकं डोनेशन्समध्ये मिळवलेली आहेत आणि त्यातून त्या मुलांना आपण स्पर्धा परीक्षेसाठी पण गाईड करतो. त्यांचं कौशल्य विकास, त्यांचं समुपदेशन आणि त्यांना ते ज्या क क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे त्या क्षेत्रासाठी सर्वतोपरी आपण मदत करतो. यासाठी कुठलंही मोठी ग्रँट्स आपल्याला मिळत नाही किंवा सरकारी मदत आपल्याला मिळत नाही, पण जे मी मित्र जोडलेले आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते ह्या कामाशी जोडले, जे संवेदनशील व्यक्ती ह्या कामाशी जोडले, ह्या सगळ्यांच्या सपोर्टनी हा व्याप चालू आहे. आणि मला सांगायला खूप आनंद आहे, माझी एक मुलगी आहे अनाथ, ती कम्प्युटर इंजि इंजिनियर झाली आणि एका I T शे कंपनीमध्ये काम करते. माझा सूरज नावाचा एक मुलगा आहे की ज्याच्या कम्युनिटीवरती गुन्हेगारीचा शिक्का स्वातंत्र्यपूर्व काळापासून बसलेला होता, त्या तो मुलगा सिव्हिल इंजिनियर झाला आणि आता आज सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये त्याला सरकारी नोकरीही लागली. माझी माधुरी म्हणून एक मुलगी आहे की जी कोविड योद्धा होती, तिचं जी एन एम तिचं मी कंप्लीट केलं. तिने नगरच्या सरकारी हॉस्पिटलला जी एन एम कंप्लीट करता करता I C U सांभाळलं सलग दोन वर्ष कोविडच्या काळामध्ये. ती मुलगी आता सार्वजनिक आरोग्य खात्यामध्ये नर्स म्हणून रुजू झालेली आहे. माझा ऋषी नावाचा एक मुलगा आहे, तो मुंबई पोलीसला भरती झाला आहे. आत्ता एक महिन्यापूर्वी सागर नावाचा माझा मुलगा आहे, तो अग्निवीर झाला आहे. काल परवाच त्याने मला I N S शिवाजीवरून त्याचा फोटो पाठवला. तर अशी ही तळागाळातली मुलं रोल मॉडेल्स मी तयार करतो आहे. माझा स्वप्न आहे की पुढच्या तीन वर्षामध्ये दोनशे रोल मॉडेल्स तयार करायचे, त्यातले शंभर आकडा मी ऑलरेडी पार केला आहे. आणि कारण की ह्या अनाथ मुलांसमोर आज रोल मॉडेल्स नाही आहेत. मला माझ्या आयुष्याचा उद्देश सापडला, का जगायचं आहे हे मला खूप लवकर समजलं. बऱ्याचदा लोकांना म्हातारं होईपर्यंत समजत नाही की आपण का जगतोय, परंतु मला का जगायचं आहे ह्याचा उत्तर सापडलं. आणि एकदा का जगायचं समजलं तर कसं जगायचं हे आपल्याला सांगावं लागत नाही. माझ्या जीवनाचा उद्देश सरळ होता, दुसऱ्यांच्या सेवेसाठी, दुसऱ्यांच्या मदतीसाठी, दुसऱ्यांच्या आनंदासाठी हा माझा लाईफचा मी उद्देश केला. आणि त्यामार्फत आज मी नगर शहरातील जवळपास आठशे अनाथ विद्यार्थ्यांसोबत काम करतो आणि प्रत्यक्ष आपल्या हॉस्टेलला जवळपास साठ मुलांसोबत मी डेली काम करतो. माणसं जोडली पाहिजेत आपण आपल्या कामाला. माणसं जोडली तर ॲटोमॅटिक बाकीचे रिसोर्सेस तयार राहतात. कौशल्य, व्हॉलंटरी जे काम करतात आपल्याकडं ते ती माणसं आपण जोडली पाहिजेत. त्यासाठी मी शिबिरं घ्यायचो आणि त्या शिबिरातूनच मला मी नगरला जवळपास राज्यस्तरीय वीस शिबिरं ऑर्गनाईज केली आणि नॅशनल लेवलची दोन शिबिरं केली, ज्या माध्यमातून पूर्ण भारतभर माझा परिवार तयार झाला. आज भारतात कुठल्याही राज्यात मी गेलो तरी माझे मित्र मैत्रिणी आहेत आणि ह्याच शिबिरांच्या मार्फत माझी लाईफ पार्टनरसुद्धा मला मिळाली, वर्षा.
ती व्यवसायाने स्ट्रक्चरल इंजिनियर आहे, Yuvaanची सगळ्यात मोठी डोनर आहे. माझ्या आईवडिलांनंतर जर मला सगळ्यात मोठा सपोर्ट ह्या कामासाठी जर कोणी केला असेल तर तो वर्षाने. आजच्या तरुणांना माझं एक सांगणं आहे की तुम्ही राजकारणापेक्षा समाजकारण समाजकारणाकडे वळा. सगळेच जण माझ्यासारखे फुल टाईम पॅशनेटली काम करण्याची गरज नाही. माझे गुरु डॉक्टर सुब्बाराव नेहमी सांगायचे की एक घंटा देह को, एक घंटा देश को. आपल्या आयुष्यातला रोजचा दिवसातला एक तास जरी आपण तरुण वयामध्ये समाजसेवेसाठी दिला तरी आपल्या ह्या भारताला आपण महासत्ता बनवू शकतो. आणि बाबा आमटेंना मी शिबिरा मी आनंदवनामध्ये गेलो होतो कॉलेज डेजमध्ये आणि तिथं जेव्हा पाहिलं मी आनंदवनामध्ये काय काम चालतं, आपण म्हणतो की बहुत बार नसीब हाथों हाथों की लकीरों पे ऊपर लिखे हुए होते, नसीब हाथों के लकीरों के ऊपर लिखे हुए होते, लेकिन नसीब उनके भी होते जिनके हात नहीं होते. तर मी आनंदवनामध्ये पाहिलं की ज्यांचे हात नाही, ज्यांचे पाय नाही, ज्यांचे डोळे नाही, ती लोकं सगळी स्वावलंबी आहेत. आणि त्या स्वावलंबी लोकांना बाबा आमटेंनी एक मंत्र दिला, give them chance not charity. तर आपणही त्यांच्या प्रेरणेने आपल्या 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 भागामध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतील आपले ते आपण सॉल्व करू शकतो. आणि जसं आपण पंढरपूरला जातो, तुळजापूरला जातो, धार्मिक तीर्थक्षेत्रांना जातो, तसं कॉलेज डेजमध्ये आपण सामाजिक तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला ब्रॉड होईल. आणि जाता जाता एकच सांगेल, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत, आभाळा एवढी ज्यांची उंची, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे, मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना उचलून वर घ्यावे, त्यांना उचलून वर घ्यावे. जय शिवराय, जय हिंद. जोश टॉकने मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.